नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 ऑक्टोबर इसवी सन 1667. 27 ऑक्टोबर रोजी शिवपुत्र शंभूराजे यांची शहाजादा मुअज्जम सोबत भेट झाली. आग्रा प्रकरणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना काही काळ स्वराज्यात शांतता हवी होती. त्यामुळे महाराजांनी मोघलांशी तह करायचे ठरवले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी शाह आलमशी वाटाघाटी सुरू केल्या. 28 ऑक्टोबर 1667 रोजी छत्रपती संभाजी महाराज आणि जसवंत सिंग याची भेट झाली. 28 ऑक्टोबर इसवी सन 1683. इसवी सन 1683 रोजी सकाळी सैन्याची हजेरी घेण्यात आली. सैन्याची वर्गवारी पुढीलप्रमाणे: 600 पगारी सैनिक पैकी पुष्कळशी तरुण मुले, अंदाजे 300 खलाशी. 300 इतर माणसेपैकी काही जणांपाशी घोडे होते, तर उरलेले पायी जात होते. एकूण सर्व माणसे 1200 होती. शिवाय साष्टी प्रांतातून 2500 देशी आमचे शिपाई व्हिसेरेईनी बरोबर आले होते. त्यांच्यापैकी 2000 बंदूकधारी तर 500 पिकावधारी. साष्टीच्या ह्या देशी शिपायांच्या हातावर व्हिसेरेईनी एक कपर्दी देखील ठेवली नाही. ती नाहीच, पण त्यांना दारुगोळा देखील पदरच्या पैशातून विकत घ्यावा लागला. त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या माऱ्याच्या 6 तोफा होत्या. व्हिसेरेई महाराज आपल्या सैन्यासह दुर्भाटला येऊन दाखल झाले. शत्रूकडून त्यांना कोणताच प्रतिकार झाला नाही. या ठिकाणी दुलबा नाईक या नावाचा छत्रपती संभाजी महाराजांचा प्रजाजन आपल्या 60 सैन्यासह व्हिसेरेईंना येऊन मिळाला. 28 ऑक्टोबर इसवी सन 1683. चौल संदर्भात इंग्रजांचे पत्र. या पत्रातून मुंबईकर इंग्रज सुरतकर इंग्रजांना कळवितात की चौल अगदी भयानक संकटात सापडले असून छत्रपती संभाजी महाराजांच्या खास पेशव्याने चेंबूर, अमझोर, तळोजे व कोळव ही ठाणी जिंकून घेतली आहेत. मराठी झंझावतासमोर इंग्रजांनी कशी धुळदाण उडत होती, याचे प्रत्यंतर या पत्रातून येते, हे विशेष. 28 ऑक्टोबर इसवी सन 1685. इसवी सन 1685 साली इंग्रज आणि मुघलांचे संबंध बिघडले होते. त्यामुळे इंग्रजांना शंभूराजेंशी मैत्रीचे नाते राखून त्यांची मुघलांच्या विरोधात मदत घ्यायची होती. त्यामुळे थॉमस ग्रेहम आणि रिचर्ड केझविनच्या सल्ल्यावरून हिंदुस्थानाच्या राज्यकारभारातील संभाजीराजेंचे महत्त्व ओळखून लंडनहून सुरतेला संभाजीराजेंशी चांगले संबंध ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या.
या पत्रातून लंडनहून सुरतेला कळविण्यात आले की तुम्ही शंभूराजांशी मैत्रीचे संबंध राखले तर तुम्हाला मुघल किंवा पोर्तुगीजांना भिण्याचे कारण नाही. या पत्रावरून आपल्याला लक्षात येते की त्याकाळी इंग्लंडमध्ये सुद्धा संभाजीराजांच्या पराक्रमाची किती चर्चा होती. 28 ऑक्टोबर इसवी सन 1689. शंभूराजांच्या हत्येनंतर रायगड मुघलांच्या ताब्यात जाण्यापूर्वी छत्रपती राजाराम महाराज तिथून सुखरूपपणे निसटून प्रतापगड मार्गे पन्हाळा किल्ल्यावर आले. मुघलांचा वेढा पन्हाळ्यालाही आल्याने महाराजांनी शत्रूला चुकवून 26 सप्टेंबरच्या मध्यरात्री किल्ल्यावर मानसिंग मोरे, प्रल्हाद निरजी, निळो बहिरो, मोरेश्वर, खंडो बल्लाळ, बाजी कदम, खंडोजी कदम आणि इतर निष्ठावंत सहकार्यांसह पन्हाळगड सोडला आणि ते जिंजीकडे निघाले. शिवाय मार्गात पूर्वनियोजित योजनेप्रमाणे बहिर्जी आणि मालोजी घोरपडे हे बंधू, संताजी जगताप व रुपाजी भोसले ही मंडळीही त्यांना मिळत गेली. मुघलांचा पाठलाग चुकवत आणि शिमगा व बेंगलोर या मुक्कामात आलेल्या अडचणींना तोंड देत पुढे मार्गक्रमण करत ते अंबूर येथे आले. अंबूरजवळच मराठ्यांचा बाजी काकडे हा सरदार छावणी करून होता. त्याला राजाराम महाराज आल्याची बातमी समजताच तो त्वरेने त्यांना भेटायला आला. त्याच्याजवळचे सैन्य घेऊन आपल्या सहकाऱ्यांसह राजाराम महाराज अंबूरच्या ईशान्येस असलेल्या वेल्लोर या किल्ल्यात आले. 33 दिवसांचा प्रवास करून राजाराम महाराज वेल्लोरच्या किल्ल्यात आले. 28 ऑक्टोबर इसवी सन 1759 सदाशिवभाऊ पेशव्यांवर पुण्यात खुनी हल्ला. दिनांक 28 ऑक्टोबर 1759 रोजी गारपिरावरील छावणीत मुझफ्फरखानामार्फत हैदरखानाने सदाशिवभाऊंवर खुनी हल्ला केला. शिरेवर घाव बसून मोठी जखम झाली. सुदैवाने भाऊसाहेब यातून बचावले. 28 ऑक्टोबर इसवी सन 1780 अहिल्याबाई स्वसंरक्षणास किती दक्ष होत्या हे त्यासंबंधी हरिपंत फडके आणि महादजी शिंदे यांना 28 ऑक्टोबर 1780मध्ये त्यांनी पाठवलेल्या पत्रावरून कळून येते. तुम्हास कळो असू द्या की अद्याप तुकोबाबांनाही कोठे पराक्रम करून अधिकोत्तर मिळवलेले नाही. सुभेदाराचेच मिळवले खातात. महादजीबाबांनीही अधिकोत्तर माहिती मिळवली नाही. राणोजी शिंद्यांच्याच दौलतीवर उड्या मारतात. जयाजी शिंदे मेल्यावर दत्ताजी शिंद्यांनी कशी लढाई केली, तदोत्तरही कसे पराक्रम केले, तसे तुम्ही अगर तुकोजीबाबांना कोठे काय पराक्रम केले आहेत. इतके बोलावयास कारण हेच की तुकोजीबाबांचे इतके दिवस वाकडे पाऊल पडले नाही, परंतु 4-5 वर्षे उभयताच देशी होते, तेथे उभयतांची मसलत जशी झाली असेल तशी यांची पावले पडत जातात. असो, काय चिंता आहे. तुमचे मानस असे असेल की बाईस चहूकडून उपद्रव झाल्याने सारेच बंदोबस्त आपण केल्यावर बाईंनी काय करावयाचे आहे. परंतु तुम्हासही कळले असू द्या, मी सुभेदाराची सून आहे. केवळ तुकोजीबाबाच दौलतीचे धनी व मी कशास काही नाही असे समजू नका. तुकोजीबाबा हे माझे हातचे कामास लावलेले आहेत.
28 ऑक्टोबर इसवी सन 1811 राजराजेश्वर सवाई श्रीमंत यशवंतराव होळकर बहादूर यांचा आज स्मृतिदिन. त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. होळकर घराण्यातील एक थोर शूरवीर पुरुष यशवंतराव हे महादजी शिंदे यशवंतराव होळकर यांच्या खालोखाल मराठे सरदारांतील एक कर्तबगार वीरपुरुष होते. यशवंतराव हे तुकोजीराव होळकर यांना यमुनाबाई यांच्यापासून झालेले पुत्र होते. त्यांना विठोजीराव हे सख्खे तर काशीराव व मल्हारराव हे सावत्र भाऊ होते. तुकोजीरावांनंतर इंदूरच्या गाठीसाठी तंटे सुरू झाले तेव्हा काशीराव यांना पेशव्यांचा तर दुसऱ्या मल्हाररावांनी सर्जेराव घाटग्यांचा आश्रय घेतला. शिंदे यांच्याकडून दुसरे मल्हारराव यशवंतराव होळकर भांबुर्ड्याच्या लढाईत मारले गेल्यानंतर यशवंतराव व विठोजी हे पुण्याकडून उत्तरेकडे पळून गेले. तत्पूर्वी यशवंतरावांनी चिमाजीच्या दत्तक प्रकरणात परशुराम भाऊंचा जुन्नरजवळ पराभव केला. दुसरे मल्हाररावांचे पुत्र खंडोजी यांच्या नावे राज्यकारभार करण्याचे भासवून सर्व होळकरांना एकत्र येण्याचे आवाहन यशवंतरावांनी केले. यशवंतराव हे विक्षिप्त, क्रूर व धाडसी शूर होते. त्यांस दिल्लीच्या बादशहाने महाराजाधिराज राजराजेश्वर अली बहादूर असा बहुमानाचा किताब दिला होता.